नायक नायिकेचं मिलन असा हा राजा जानी सर्व अर्थाने एक अफलातून भन्नाट सिनेमा होता. आजही त्यातील आठवणी, आजही तो सिनेमा अतिशय फ्रेश वाटतो. आणि दिग्दर्शन याचं केलं होतं मोहन सेगल यांनी या सिनेमाचं. निर्माते माझ्या स्मरणाप्रमाणे आहेत मदन मदन म्हणून आहे ते सिनेमाचे निर्माते मदन मोहला, हां बरोबर. तर राजा जानी हा अनेक एव्हरग्रीन सिनेमापैकी नक्कीच पहिल्या दहामध्ये स्थान मिळवतो. आणि इतका भन्नाट सिनेमा पाहिल्याबद्दल आणि आजही मला तो आठवत आहे, तर याबद्दल याचं श्रेय नक्कीच धर्मेंद्र यांच्या अभिनयाला, hemamalini यांचा अतिशय कसदार अभिनय, नृत्य खूप छान. आणि त्यांच्या अर्थात दोन भूमिका, म्हणजे भूमिका एकच आहे परंतु लहानपणी बिछडलेली किंवा मातापित्यांची हत्या होताना बिछडलेली ती शन्नो नावाची मुलगी, मूळ रत्ना राजकुमारी असते तीच असते. तर ते स्थित्यंतर किंवा बदल, चेहऱ्यावरचा अभिनय आणि सुरुवातीचा जो बिनधास्तपणा आणि नंतरचा जो राजकुमारीचा जो आब वगैरे आहे, तर hemamalini यांनी सुद्धा ही भूमिका अतिशय रंगतदार रंगवलेली आहे. आणि धर्मेंद्र hemamalini ही जोडी सुपरहिटच होती. त्यांचं अभिनय निखळपणा आणि त्यांचं केमिस्ट्री जी आहे तर ती आजही वयाच्या आठव्या वर्षी नवव्या वर्षी पाहिलेला सिनेमा आजही थोडा स्मरणात आहे किंवा मला त्या आठवणी आणि ते मनोरंजन आजही मला मनाला प्रसन्नता देतं. तर अशा या धर्मेंद्र यांच्या एका सिनेमाबद्दल ही कहाणी होती. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. अशीच हिंदी सिनेमातील किंवा मराठी सिनेमातील छान छान आठवणींची एक मालिका मी घेऊन येत आहे. तर आपल्या लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईबमुळे मला नक्कीच प्रेरणा मिळेल आणि माझ्याकडची अधिकाधिक चांगली माहिती, मनोरंजक माहिती अधिक मोकळेपणाने, स्पष्टपणे आणि अधिक संख्येने मी आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. खूप धन्यवाद.